खूप सुंदर अशी प्रतिकृती आपल्या मंडळाची.
Hello friends, welcome to my vlog. आज अ, थोडा लेट आलोय मी इकडं. आमच्या नवीन बोर्डचं अनावरण पण झालंय. मी व्हिडिओ काढले त्याचा एक छोटासा, खूप लेट झालेला. आणि आज सा- <laughs> तिथं जातो ना, तर इथं आमचे पोरं, सरावाचा आज पहिला दिवस आहे. सगळे जमलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि खूप जण येऊ नाही शकले कारण अं, सगळ्यांचा जॉब आहे, अं, कोणी बाहेर गेलाय. तर उद्या आज पण असेल थोडीशी प्रॅक्टिस आणि उद्यापासून तर कंटिन्युअसली प्रॅक्टिस असणार आहे डेली संध्याकाळी. तर मी पण ट्राय करेल. हे सगळ्यांचं फोटोशूट चालू आहे कारण नवीन बोर्डचं अनावरण केलं आहे. बघू शकता किती छान केलं. आणि तिकडे शूट चालू आहे ड्रोन. आपण पण तिकडे जाऊ ना, आपण ब्लॉगर आहे. तर तरी खूप कमी पोरं आलेत. जसं जसं प्रॅक्टिस स्टार्ट होईल, सुट्ट्या सुट्ट्या भेटेल, तसे तसे पोरं येत राहणार आमचे. सध्या कमी आहेत. आणि प्रॅक्टिसचा टाकेल मी शॉर्ट्स व्हिडिओ टाकेल डेलीचा, कसं आमचं प्रॅक्टिस असतं, काय असतं. आणि आमचा ग्राउंड आहे प्रॅक्टिससाठी स्पेशली, कारण सगळ्या गाड्या खाली करतात. आमच्या एरियामध्ये एवढी चांगली गोष्ट आहे की कोणाला सांगितलं की ग्राउंड खाली हवं आहे प्रॅक्टिससाठी, सगळे सहकार्य करतात. आणि सरावाचाच पहिला दिवस आहे. बघू शकता किती जण आलेत, किती जण नाही आले. आणि हे सगळ्यांना तुम्ही गेल्या वर्षीच्या ब्लॉगमध्ये बघितलेले असेल.
अशी मजा आपल्याला केले सतत करायची आहे.
आता तर डीजेचा आवाज ना तुम्हाला एवढा व्हॉइस नाही येणार, मध्ये बंद होता, पण सगळं चालू होतं. हे अर्ध्याच्या होणार. हे लाल लाल दिवसा परत काढून नाही देणार आहे मला, फक्त याचा डान्स बिन्सच बघत राहा.
डॅशिंग दमदार जिगरी पोरांचा आहे पथक भारी दिलवाला. आम्ही मानतो संभाजी राजांना आणि पूजतो शिर्डीच्या साईला. डॅशिंग दमदार जिगरी पोरांचा भारी पथक आहे दिलवाला. आम्ही मानतो संभाजी राजांना आणि शिर्डीच्या साई बाबाला. करू जय घोष छत्रपती शिवाजी महाराजांचा, करू जय छत्रपती शिवाजी महाराजांचा कल्याण शहरामध्ये गाजतोय नाव आदर्श गोविंदा पथकाचा.
प्रॅक्टिस होणार प्रॅक्टिस होणार आहे, प्रॅक्टिस होणार आहे, बघतो किती वेळ लागतो तर दाखवतो तुम्हाला थोडा वेळ.
विजयनगरचा राजा गाजतोय नाव आदर्श गोविंदा पथकाचा. शहरामध्ये गाजतोय नाव आदर्श गोविंदा पथकाचा.
मी ब्लॉग बनवला नव्हता, आलो लेट झालेला म्हणून, पण या सगळ्यांनी रिक्वेस्ट केली की ब्लॉग आला पाहिजे, कारण दहीहंडीचा होता तो, आता तर बनवावंच लागणार, सगळे बोललेत तर.
गाजतोय नाव आदर्श गोविंदा पथकाचा.
आणि लास्टचा दिवस तर खूप जास्त एन्जॉय वाला असेल, कारण खूप क्राऊड पण असतो. हे जरा इथंच लाईट आहे, पूर्ण डोळ्यावरती जाते.
ओपीला घेतला का ओपीला?
प्रगती आहे बाय. आम्हाला थार घ्यायची आहे युट्यूबच्या पैशाने, म्हणून मेहनत चालू आहे आमची, कधी कधी करतो कामातून वेळ काढून. आणि हे बघा इथं काय चालू आहे.
ए, ए, थांबे थांबे थांब, मित्र येऊन. हा माझा मित्र आहे. ए, इकडे, इकडे, अल्पेश.
हा
टीव्ही नको देऊ. हा बघा, हा आमचा मित्र आहे. अरे कुठे गेला अल्पेश? हा बघा हा.
हा आहे आमचा मित्र अल्पेश. हा प्रत्येक
आणि आमच्या
अबे दगड लागला ना.
ए आपले माने काका, माने काका दाखव, माने काका. हा बघा, माने काका, माने काका.
हे हे आहेत माने काका.
ए माने काका आहे आमचे.
यांच्या मंडळासाठी त्यांचं खूप चांगलं असं योगदान असतं. किती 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 जा- वय जरी झालं असलं तरी पण या माणसाचं वय झालेलं नाहीये, तरुण आहे.
अरे दगड बघून टाका. हा
आमच्यासारख्या लहान मुलांबाळामध्ये हा माणूस मनमिळाऊपणाने मिसळून जातो, प्रोत्साहित करतो.
आणि प्रोत्साहित करतो.
आणि दोन्ही मुले त्यांची.
त्यांची दोन्ही मुलं आपल्या पथकातील वरच्या टॉपला आहेत.
हा हा
हे त्यांचं मोठं योगदान आहे मंडळासाठी. तर
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद
त्याबद्दल मी माने काकांचं आणि पूर्ण आदर्श गोविंदा पथकातील सर्वांकडनं माने काकांचं हार्दिक हार्दिक असं आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. पीस. खूप मोटिवेशनल होता. दगड लागलाय मला इथे, दगड लागलाय बाबा. हा हा हे रावच काम आहे हा भाई. हा मग काय कॉर्नरला बसला ते, जाऊ दे.
खोलू का आता?
<laughs> काय झालं
तो बोलतो आवाज
तुझ्या?
आवाज निघाल मला म्हणजे चड्डी काढू आता.
झिरो फिगर मोटिवेशनल शांत जरा. हा किती थर लावायचे? पाच थर. हा बघा आमचा एक्का. काय बोलता महाडिक भाऊ, किती लावते? आणि उद्या आटका डायरेक्ट.
गाडी भाऊ झोपेतून उठून आले.
झोपलाच नाही तो. आमचा क्यूट बॉय बघा सुजल. ए तो करंट लागलेला नाही का? आला नाही का?
आहे ना, आहे. राम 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 राम.
कुठे आहे? त्याला शोधून आण ना. गेल्या वर्षी त्याला करंट लागलेला बिचारा स्टेजला, कुठं अंबरनाथला. तो शोधतो आम्ही कुठे आहे तो. तो दिसला वाटतं मला.
अरे होता रे इथं गेला.
हा आण त्याला. हा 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 आण आण आण.
तू आण, तू आण, जा त्याच्या
हे बघा हे बघा भेटला तो.
इकडे ना येत येत इकडे.
अरे काय ना, बोल ना, बोल ना.
हा बघा,
आला.
तो तोंड लपवतोय, त्याला लाज वाटते. हा मी व्हिडिओ घेतोय आता.
लांबून काढ, लांबून.
नाही नाही, हात राहू दे वर.
चल, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. जागेवर थांबा, जागेवर.
हे I think आमचं आजचं शेवटचा दिवस, शेवटचा हे क्षण असेल. इकडे यो यो चालू आहे सगळ्यांचा.
हे एडिट कर.
मातेचा, साई बाबा की, गणपती बाप्पा, बोल बजरंग, जागेवाले की, हाथी घोडा पालखी, हर हर येळकोट येळकोट, सदानंदाचा, ज्योतिबाच्या नावानं श्री स्वामी समर्थ महाराज की, कल्याणच्या श्रीचा.
जय कन्हैया लाल की, महादेव, जय मल्हार, चांग चांग भला, जय विजय असो. चला चला, हो डीजे चालू.
बंद कर का?
हा हा जो मुलगा आहे ना, माझ्या इथं दगड लागलाय, ह्याच्यामुळे लागलाय मला. आणि हा माझ्या वर्गातला मित्र आहे. का तर मी ह्याच्या बॅक साईडला कर्कटक टाकलेलं एकदा शाळेमध्ये, ते त्यालाही आठवण आहे. हा आता माझा आवाज नाही येणार आहे. बा, हा मुलगा आहे, हा बोलतोय यांनी दगड मारलाय. आणि हा आमच्या इथला एवढा इत- इतका चांगला मुलगा आहे ना हा, हा सभ्य पोरगा आहे. आणि हा नालायक बोलतो की यांनी दगड मारलाय आणि याने स्वतःनी दगड मारलाय, राग काढलाय शाळेतला.
ब्लॉग मध्ये टी शर्ट दाखव, टी शर्ट दाखव, काऊ टी शर्ट दाखव, टी शर्ट.
क्युटी पाय.
चाल ही बुडवली, वाया गेली आजची पिढी माझ्या भीमान घडवली. भल्या भल्याला निवडून.